अरे धरताय, अरे धरताय ना. तेव्हा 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 इकडे तेव्हा. कोणी झालं तसं? पाण्याची पाईप बाद झालेली आहे आमची, म्हणून ही नवीन आणलेली आहे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर हर्ष आणि हर्षचे बाबा बघा इथे काय करायले. नवीन पाईप आणली आहे त्यांनी. कशाला ती पाईप?
पाण्याची पाईप बाजूला
पाण्याची पाईप बाद झालेली आहे आमची, म्हणून ही नवीन आणलेली आहे.
ते
झालं?
चाळीस
हम्म? यांना यांना इधर
पन्नास साठ. अरे नाही.
हर्षो ए त्याला मारू नको, फाटताय ते.
नाही का मार
फाटताय किती पातळ आहे ते, फाटताय किती पाईप. नानू कसं शी कुठे, शी कुठे, कुठे बाबा?
शी शी
हे शक्कडी कुठे, शक्कडी हे बघ इथे, इथे हे बघ किती आहे, हे बघ इथे, हे बघ, हे बघ, हे बघ शक्कडी. बा रिपेअर कर की जरासं गाडी आमची. काय झालं याला, याला काय झालं, भू झाली काय बघ याला.
देकडे दे, देकडं देकडे ठेवूया, देकडे ठेवूया, देकडं देकडे ठेवूया. शिते शिते
मग कसं रे शोकोडी.
हो
ए खाली बसून खेळा की हर्षो. बाबा जरा ते पाच मिनिटं बसवच तर दे की रे. हा सारखं बाबा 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 करीत. हा
धर त्याला, धर
आगाव पुढ्याचं कुठलं.
धर त्याला,
धरता धरता, अरे धरताय, अरे धरताय,
धर त्याला, धर.
धरते धरते आता आले बाबा बाबा पळलं का आले.
आ. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, चला पळा पळा, चला कप्पे आमचे वाळलेले काढू. ते बघ पाऊ आला. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. बघ बाबा, बाबा. देवा देवा देवा, इकडे देवा. देवा देवा देवा, थांबा थांबा, आता थांब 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 थांब, अजून येऊच ना पापा. ए ए पाऊस लागलाय की ये, चला चला चला. बाबाची शेपटी टाटा. तू पण जायलास, तू पण जायलास. बाबाला कंपनी बिंपनी जायला द्यायचं नाही काय, तुझं शेपूट सारखं धरून बसायचं. हं. तर मंडळी इकडं बघा, मी बाळाची बॉटल आहे ना ती अशा प्रकारे उकळवून घेते पाण्यात दररोज. आणि परत ती हे ब्रशने आहे ना, हा ब्रश आहे, या ब्रशनं घासते. असं डेली करायचं असतं म्हणजे लहान बाळाच्या बॉटलला, त्याच्यामुळे काय जीवजंतू वगैरे काय राहत नाही आणि बॉटल स्वच्छ होते, बाळाला पण छान प्रकारे पाणी पिता येतं या बॉटलमध्ये. तर आता मी ते घासून आणणार आहे.
असं घातलं ना मी काळी नाही. काकू हा दुसरी कला, दुसरी पिंक कलरची असं फुगाला कट करा आणि असं बँकाला नीटगत करून मी असं हे करा कॉलेजवर का कॉलेजच्या हे करा. केस अशी नको अशी नको, ते लांब सुटतात बघ ते ना तिरे साडी पाहिजे.
हर्ष मोडलेस बाहुली, बाहुली तुटू केलेस त्यास तोडलेस, गुड्डू तोडलेस तू, गुड्डू तोडलेस तू.
हे बघ काकू.
हम्म बघितलो. घाल त्याला ते एलिफंट जरा पेटवतो, एलिफंट असं हलव त्याला, पडेतेस ना मग काय बाप्पा यांना एवढ्याच
काकू
यांना को कु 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 गाई असं टॅटो त्या कु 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 मन कु कु.
बाप्पा
बाबा वाचून दाखव मला, वाचून दाखव. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा आणि दाखव पटपट. चल दाखव. हां कुठे आहे ते? काय बघते, बघवलोय मी, सांगते. कुकू कुठे? काऊ कुठे तिच्यात? की दाखव. आ घोडा, आ लक्की लक्की लक्की, आ आंबा, आ ब्या. काय ते तर दिसलं? हं? काय करायलास? <laughs> आलं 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 म्हणजे पिल्लूस बरोबर. Ice cream ice cream ice cream ice cream. त्यातलं थोडं थोडं घेऊन. अरे वा वा वा, बारीक आहे. देवा देवा, लवकर भूक लागली मला. आम टाटा अरे शो टाटा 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 कर, टाटा कर, टाटा. ओ ओ दे आम.